नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ज्या मेजरमेंट दाखवत आहे त्या मेजरमेंटनुसार या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग केलेलं आहे आणि आता मी इथे बोट नेक ब्लाउज डिजाइन तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्हीही या मेजरमेंटनुसार ब्लाऊजचा बॅक पार्ट कटिंग करून घेऊ शकता आणि या पद्धतीची बोट नेक ब्लाउज डिजाइन बनवू शकता. आता ही सध्या जास्त चालणारी बोट नेक डिझाईन आहे. आपण नेहमी गोल, चौकोनी, वॉटर ड्रॉप अशा पद्धतीचे बोटनेकमध्ये डिझाईन बनवत असतो, पण या प्रकारची डिझाईन तुम्ही कधीही पाहिली नसेल तर बघा. तर त्यासाठी मी हा पेपर घेतलेला आहे. आता हा जो पेपर आहे उंचीला आहे 11.5, तर बघा इथे 11.5 उंची आहे, कारण गळा आहे 10.5चा म्हणून, आणि रुंदी आहे 11ची. तर बघा इथे या पद्धतीने मी पेपर फोल्ड करून घेणार आहे. आता इथे मी कटिंगच्या वेळेस खुणा केलेल्या होत्या, तर बघा 3.5चं शोल्डर आहे आणि 4.5 इंचाचा गळा आहे. या हिशोबाने मी तुम्हाला आता गळ्याचं कटिंग आणि डिझाईन तुम्हाला इथे लगेचच दाखवत आहे. आता ब्लाऊजचा पार्ट आपण बाजूला ठेवणार आहोत. आता पहा या ठिकाणी 4.5 इंचावरती अगोदर नेकची आपण इथे खूण करून घेऊयात, म्हणजे गळा रुंदी 4.5 आहे, तर मी इथे एक खूण केलेली आहे. त्यानंतर गळा खोली आहे 10.5, तर इथे आपण 10.5 वरती एक खूण करून घेऊयात आणि इथे सरळ लाईन टाकून घ्यायची आहेत, कारण हा बॉक्स झाला पाहिजे, म्हणजेच आपल्याला डिझाईनचा लुक पूर्ण बनवता येईल. तर बघा इथे पहिला बोट नेकमध्ये दोन गळ्यांचे शेप द्यावे लागतात, तर पहिला गळा जो आहे तो 3.5 इंचावरती मी इथे देत आहे. इथे 1.5 इंचावरती एक खूण करायची आहे, याही ठिकाणी 1.5 इंचावरती, आणि या पद्धतीने असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. जर ज्यांना जास्त गळा पसरट नको आहे त्यांच्यासाठी थोडासा पाव इंच आतून दिला तरीही चालेल, तर मी इथे थोडा पाव इंच आतून दिलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला डिझाईन बनवायची आहे, तर इथे डिझाईनची रुंदी जास्त नको आहे कस्टमरला, तर इथे 3.5 इंचापर्यंतच घेतलेली आहे. इथे बघा एक कर्व आकार दिलेला आहे या पद्धतीने. आता हा किती खोल आलेला आहे ते चेक करू, 2.25 आलेला आहे, तर इथेही मी 2.25ची खूण करणार आहे आणि इथूनही इथे 2.25चा एक कर्व आकार मी देऊन घेतलेला आहे. बघा आता मधला जो गॅप आहे याच्यामध्येही आपल्याला या पद्धतीने कर्व आकार द्यायचा आहे, म्हणजे आपली जी डिझाईन आहे ती स्टार आकारामध्ये बनून जाईल. तर या साईडनेही आपल्याला ट्रेस करून घ्यायचं आहे, असं पाठीमागून दिसत आहे, त्याच्यामुळे इथे मी पेनाने ड्रॉ करून घेतलेला आहे. बघा आता इथे स्टार आकार आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि त्यानंतर डिझाईनच्या बाजूने अर्धा ते 1 इंच शिल्लक राहील या हिशोबाने आपण सरळ कटिंग करून घेतलेलं आहे. बघा इथे आता हा जो कॅनव्हास पेपर आहे त्याला आपल्याला फॅब्रिक लागणार आहे. तर इथे डबल फोल्ड फॅब्रिक आहे आणि हे फॅब्रिक पुरत आहे का ते चेक करू. तर इथे फॅब्रिक कमी पडत आहे, तर मग आता कसं ॲडजस्ट करायचं, तर बघा हे वरचा भाग आहे तो थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत. त्यानंतर खाली अर्धा इंच एक्स्ट्रा फॅब्रिक ठेवलेला आहे, साईडनेही अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून कटिंग करत आहे. हा भाग सरळ कट करून घेऊयात आणि अगोदर निघलेला जो भाग आहे तो याला मी जोडून घेतलेले आहे तुकडे करून त्याचे. तर बघा इथे आता त्यानंतर हा भाग मी इथे व्यवस्थित ठेवून घेणार आहे आणि याच्यावरती आपल्याला टीप टाकायची आहे साईडने, कारण जे अर्धा इंच एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलं होतं ते याच्यामध्ये आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे. तर पहा इथे मी अर्धा इंचाचं एक्स्ट्रा फॅब्रिक जे होतं ते मी इथे कव्हर करून घेत आहे. तर पहा इथे मी हे फॅब्रिक जे होतं ते या ठिकाणी कव्हर करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने तुम्हीही कव्हर करायचं. जर तुमच्याकडे 1 इंच एक्स्ट्रा घेतला असेल तरीही चालेल. या पद्धतीने कव्हर करून घेतलं तर पण जास्त कापड घेऊ नका. जर जास्त घेतलं तर ते डिझाईनवर पलटी पडतं आणि मग आपल्याला डिझाईन स्टिचिंग करताना थोडासा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे इथे अर्धा इंचच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. तर बघा साईडने पूर्ण मी कव्हर करून घेतलेलं आहे. आता याला सेंटर काढून घेऊयात. अगोदर हा भाग आपण जोडून घेणार आहोत. तर बघा इथे हा भाग अस्तर आणि पीस पूर्णपणे ॲज it is जशास तसं मी जोडून घेणार आहे. पाठीच्या कमरेची टीप आपण या ठिकाणी एक टाकून घेत आहोत. तर बघा अगोदर मी कमरेची टीप टाकून घेणार आहे. त्यानंतर साईडचा भाग ॲज it is जशास तसा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. कुठेही कमी किंवा जास्त अजिबात इथे आपल्याला करायचं नाही. तर बघा जसा आहे तसा मी इथे जोडून घेत आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिकही आपल्याला लगेचच कटिंग करून घ्यायचं आहे, कारण बॅक नेक डिझाईन बनवायची आहे. तर इथे पाठीची डिझाईन बनवण्यासाठी मी इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते या ठिकाणी कट करून घेत आहे. तर पहा या ठिकाणी मी एक्स्ट्रा फॅब्रिक कट केल्यानंतर इथे शोल्डरचं सेंटर मी काढून घेत आहे आणि त्यानंतर इथे जे आपण कॅनव्हासचं सेंटरही काढायचं आहे आणि सेंटरला सेंटर मॅच करून सेंटरवरती ठेवून एक सरळ खाली टीप टाकून घेऊयात. तर बघा या ठिकाणी मी एक सरळ टीप टाकून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला कपडा बाजूला काढून टीप काढून घ्यायची, सॉरी दोरा तोडून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे साईडच्या भागावरती टीप टाकून घ्यायची आहे. जशी आपण डिझाईन बनवलेली आहे त्या डिझाईनच्या साईडने आपण एक टीप टाकून घेऊयात. तर पहा या पद्धतीने डिझाईनच्या साईडने मी टीप टाकून घेत आहे. साईडने म्हणजे बरोबर पेनाचं मार्किंग ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे.
डिझाईन जशी आहे तशी टीप आली पाहिजे, अजिबात लहान मोठी किंवा मागे पुढे होऊ द्यायची नाही, कारण मग आपला डिझाईनचा जो शेप आहे तो बिघडला जातो. त्यामुळे इथे बघा थोडंसं माझ्याकडनं झालं तर ते मी कवर करून घेतलेलं आहे. जिथे बाहेर गेलेलं आहे ते ओपनरच्या मदतीने मी काढून घेणार आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी असं आकार देऊन घेतलेला आहे. इथे आता राहिलेला भागही लगेच आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण लगेचच कट करून घेऊयात. तर या ठिकाणी मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेत आहे. जसा आपला आकार आहे त्या आकारानुसारही आपल्याला एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक आता कट करत आहे आणि फॅब्रिक कट केल्यानंतर आपल्याला इथे नॉच टाकायचे आहेत. नॉच टाकण्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा जे फॅब्रिक कट करतो त्यावेळेस इथे पाव इंचाचा कपडा शिल्लक असला पाहिजे, कारण पलटी मारायला आणि स्टिचिंग करायला व्यवस्थित कपडा इथे आपल्याला पाहिजे. तर बघा इथे मी या पद्धतीने नॉच टाकून घेत आहे. तुम्हीही याच पद्धतीने सगळ्या ब्लाऊजवरती नॉच टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा जो कपडा आहे तो आपल्याला पलटी करायचा आहे. इथला भाग अगोदर पलटी करायचा, कारण हा जो कोपरा आहे आपण इथे नॉड वगैरे टाकणार असतो किंवा शो बटन वगैरे लावणार असतो, त्यासाठी व्यवस्थित लुक आला पाहिजे. तर बघा लुक किती सुंदर आलेला आहे. आता या साईडने आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही साईडने लेसही टाकून घेऊ शकता. जर कस्टमरच्या चॉईसनुसार तुम्ही काम करायचं आहे. जर कस्टमरला नको असेल तर तुम्ही इथे लेस वगैरे न टाकता फक्त दाबटीप टाकून घ्यायची. तर पहा इथे मी दाबटीप टाकून घेत आहे. पूर्ण डिझाईनवरती आपल्याला या ठिकाणी दाबटीप टाकून घ्यायची आहे. पूर्ण माझी इथे दाबटीप झालेली आहे. बघा या ठिकाणी साईडला गळ्याला एक दाबटीप द्यायची आहे आता. त्यानंतर माझा बॅक पार्ट अर्ध्यापैकी पूर्ण बऱ्यापैकी इथे कव्हर झालेला आहे. आता फक्त पाठीच्या भागाला इथे हात शिलाई करायची आहे आणि कमरेचे टक्स आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहेत. तर मी इथे कमरेचे टक्स लगेचच देऊन घेणार आहे. एक साईडला मी खून करते आणि दुसऱ्या साईडला ट्रेस करून घेते, म्हणजे दोन्ही एकाच जागेवरती आणि सेम येतात. तर बघा इथे मी टक्स एक टाकलेला आहे, दुसराही लगेचच आपल्याला टक्स या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर इथे माझे दोन्हीही टक्स रेडी झालेले आहेत. आता त्यानंतर मी पाठीची पट्टी इथे जोडून घेणार आहे, कारण कापड खूपच सिल्की होतं. मग इथे टक्स टाकण्यासाठी कपडा फोल्ड केला तरी चालला असतं, पण मी इथे पाठीची पट्टी टाकत आहे, कारण व्यवस्थित कापड राहतं मग पाठीची पट्टी टाकल्यानंतर आणि ब्लाऊजलाही फिटिंग व्यवस्थित येते. जर कापड सिल्की आणि पातळ असेल तर अशा पद्धतीने पाठीला पट्टी द्यायची नेहमी. तर बघा इथे मी पाठीची पट्टी देऊन घेतलेली आहे. आता याला आतल्या साईडला फोल्ड करून मी एक टीप टाकून घेणार आहे.
आतल्या साईडला फोल्ड करून मी इथे एक टिप टाकून घेतलेली आहे. आता बघा, तर ब्लाऊजचा पूर्ण लुक आता इथे रेडी झालेला आहे. फक्त बॅक पार्टचा इथे रेडी आहे. याच्यावरती तुम्ही नॉडही टाकू शकता किंवा या पद्धतीचे शो बटनही लावून इथे एक साईडला हँगर बनवून घेऊ शकता किंवा सेंटर दोन्हीच्या सेंटरवरतीही शो बटन लावू शकता. तर बघा, या ठिकाणी माझ्या ब्लाऊजचा पूर्ण लुक बॅक पार्टचा रेडी तयार झालेला आहे. आता मी याचा फ्रंट पार्ट आणि स्लीव्ज डिझाईनही तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, याच्या स्लीव्ज कशा पद्धतीने मी बनवलेल्या आहेत. या पद्धतीच्या स्लीव्ज बनवलेल्या आहेत. बॉर्डर या प्रकारची आहे खालच्या साईडला आणि वरती इथे एक पफ असा बनवलेला आहे. फक्त टॉपचा असा पफ बनवलेला आहे, जास्त मोठाही बनवलेला नाही मी या ठिकाणी. आणि त्यानंतर बघा, आता या ठिकाणी फ्रंटला जो ब्लाऊज आहे, या फ्रंट पार्ट जो आहे इथे बोट नेक आहे, फोर टक्स आहे, या पद्धतीचा फ्रंट आहे. बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.